नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी GKVK या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त 15 प्रश्न बघणार आहोत, ते पण मी कमी वेळेत घेण्याचा प्रयत्न करेल आणि सगळे 15 प्रश्न हे समानार्थी शब्दावर अवलंबून असतील. तर चला, तुमचा वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करतो. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक ठोका आणि एक चांगलं कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, या ठिकाणी बघा, प्रतिबिंब या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर प्रतिबिंब या शब्दाचा समानार्थी शब्द होणार आहे काय? प्रतिमा. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 1चं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 प्रतिमा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 नंबरचा आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे अनल या शब्दाला समानार्थी शब्द ओळखायचा आहे अनल या शब्दाचा. तर अनल या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पावक. पर्याय क्रमांक जो आहे आपला 3 नंबरचा बरोबर उत्तर होणार आहे. अनल या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पावक. त्यानंतर 3 नंबरचा प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. तर गटात न बसणारा शब्द आहे सूत, बरोबर. सूतला दुसरा विलांटी असल्यामुळे, सॉरी दुसरा उकार असल्यामुळे याचा अर्थ काय होईल? मुलगा होईल, सॉरी धागा होईल. याचा अर्थ धागा. काय? दुसरा उकार असल्यामुळे धागा होईल. भ्रात म्हणजे भाऊ, त्यानंतर बंधू म्हणजे भाऊ आणि भाऊ म्हणजे भाऊ, बरोबर. म्हणजे हे सगळे कसे हे पुरुषाचे आहे, म्हणजे मुलगा या शब्दाचे पुल्लिंग दर्शवतात. त्यानंतर चला प्रश्न क्रमांक आपण 3 नंबरचा झाला आपला. 4 नंबरचा बघा, गटाबाहेरील या ठिकाणी तुम्हाला शब्द ओळखायचा आहे. तर बघा, गटाबाहेरील शब्द कोणता होणार आहे? समीर हा, सॉरी समीर का अर्णव झाला. 4 नंबरचं अर्णव. अर्णव हा शब्द आपला गटाबाहेरचा होणार आहे. पर्याय क्रमांक 4 नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर 5 नंबरचं बघा, या ठिकाणी खालीलपैकी वेगळा शब्द ओळखायचा आहे. तर वेगळा शब्द आहे समीर, हा शब्द वेगळा शब्द आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. तर या ठिकाणी चुकीची जोडी खून म्हणजे चिन्ह. बघा, या ठिकाणी खून या शब्दाला दुसरा उकार असल्यामुळे याचं जे समानार्थी शब्द होणार आहे चिन्ह होणार आहे. आणि जर खून या शब्दाला पहिला उकार असला तर आपण काय म्हणतो, मर्डर वगैरे झाला असं म्हणतो ना, तर त्या लक्षात ठेवायचं आहे. खूनचा पहिला आणि दुसरा उकार जर दिला आपण तर पूर्णतः शब्दशः त्याचा अर्थ चेंज होतो. लक्षात ठेवायचं आहे. दुसरा उकार असला तर चिन्ह म्हणायचं आहे डायरेक्टली, हे एवढं लक्षात ठेवायचं. खग म्हणजे पक्षी, बरोबर आहे. खून म्हणजे चिन्ह पण बरोबर आहे. काळोख म्हणजे अंधार, तर चुकीची जोडी ओळखायला सांगेल आहे. तर कुरूप, कुरूप म्हणजे कंजूस नाही होत, तर कुरूप म्हणजे का होतं, म्हणजे कुरूप म्हणजे घाणेरडा दिसणारा, अस्वच्छ दिसणारा, त्याला आपण कुरूप म्हणतो. तर पर्याय क्रमांक आपला जो आहे तो 4 नंबरचा बरोबर उत्तर होणार आहे. अयोग्य पर्याय ओळखायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगितलं होतं मी, की सूत या शब्दाला जर दुसरा उकार दिला तर त्याचा अर्थ होतो धागा, बरोबर. म्हणजे ह्या ठिकाणी सूत या शब्दाचा अर्थ धागा होतो, धागा, त्यानंतर दोरा, म्हणजे हे कसे सूत या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. किती तिन्ही पण हे समानार्थी शब्द आहे. आणि हा सूत म्हणजे काय होतो? मुलगा. म्हणजे पहिला उकार असल्यामुळे ह्या सूतचा अर्थ काय होईल? मुलगा, मुलगा. त्यामुळे आपला अयोग्य पर्याय कोणता आहे? पर्याय क्रमांक 4. त्यानंतर बघा, अजातशत्रू या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. अजातशत्रू म्हणजे काय? कोणीही शत्रू नसलेला. अजातशत्रू कशाला म्हणतात? कोणीही शत्रू नसलेला, त्याला म्हणतात अजातशत्रू. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9 नंबरचा बघा, बोलभांड या शब्दाला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. बोलभांड, तर बोलभांड या शब्दाचा समानार्थी शब्द काय? बोलता बोलता भांडण करणारा. IMP प्रश्न आहे, 2 स्टार करायला, परीक्षेला विचारण्याची दाट शक्यता आहे. बोलभांड या शब्दाचा समानार्थी शब्द काय? बोलता बोलता भांडणारा. त्यानंतर बघा या ठिकाणी दुटांगी, दुटांगी या शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर दुटांगी तर म्हणजे दोन पाय असलेला, त्याला काय म्हणतात? दोन टांगी. दुटांगी म्हणजे दोन पाय असलेला, याचा समानार्थी शब्द होणार आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 11 नंबरचा, पक्ष या शब्दाला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पक्ष म्हणजे काय? बाजू. याचं बरोबर उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक 1 बरोबर. पक्ष या शब्दाला समानार्थी शब्द काय? बाजू. त्यानंतर सार्वजनिक या शब्दाचा समानार्थी शब्द काय? सार्वजनिक म्हणजे काय? सर्वत्र. सार्वजनिक या शब्दाचा समानार्थी होणार आहे सर्वत्र. लक्षात ठेवायचं आहे, IMP प्रश्न आहे, समानार्थी शब्द आहे सर्वत्र. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे जल या शब्दाला समानार्थी शब्द काय? तर आपण सलील, सलील का म्हणतो? सलील म्हणजे पाणी, म्हणजे पर्याय क्रमांक आपला 2 नंबरचं बरोबर उत्तर राहणार आहे. जल या शब्दाचा समानार्थी शब्द काय? सलील. सलीलला समानार्थी शब्द काय? पाणी. काय? सलीलला समानार्थी शब्द आहे पाणी. लक्षात ठेवायचं आहे. अनल म्हणजे काय? अनल म्हणजे पावक, विस्तू, अग्नी, पावक, विस्तू याचे समानार्थी शब्द आहे. तर बघा प्रश्न क्रमांक यानंतर 14 नंबरचा आहे, खालीलपैकी वेगळा शब्द ओळखायचा आहे. तर खालीलपैकी वेगळा शब्द आहे हस्त म्हणजे हात. या ठिकाणी सगळे हरणीचे समानार्थी शब्द दिलेले आहे. सारंग म्हणजे हरिण, कुरंग म्हणजे हरिण आणि मृग म्हणजे हरिण. या ठिकाणी हस्त म्हणजे याचा समानार्थी शब्द काय होईल? हात. लक्षात ठेवायचं आहे, पर्याय क्रमांक 4 नंबरचा बरोबर उत्तर आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक आपला वेगळा शब्द ओळखायचा आहे. अग्नी, विस्तव, पावक हे सगळे कशाचे समानार्थी शब्द आहे? अग्नीचे समानार्थी शब्द आहे. आणि भोजन हा वेगळा शब्द आहे गटातला, त्यामुळे पर्याय क्रमांक आपला आहे 4 नंबरचा, सॉरी 1 नंबरचा हा बरोबर होणार आहे. हे सगळे समानार्थी शब्द आहे अग्नी, पावक, विस्तवचे. तर बघा या ठिकाणी 15 प्रश्न आपण बघितलेले आहे समानार्थी शब्दावर. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि ज्यांनी पण आपल्या व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक नसेल केलं प्लीज एकदा लाईक करायचं आहे. आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तर चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा.